જય મહારાજન નિવેદન લડક્યા બહેની પણ લડકે ભાવ પણ સર્વ લડક્યા ભાવા નિવેદન મિમિટ વાળવાય मी सांगतो साहेबांना काळजी करू नका तुमच्या लाडक्या बहिणींच आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना हे वाढवायचं आहे ना लक्षात आहे ते आणि नक्की आपलं सरकार तुमच आहे या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजित दादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ धन्यवाद चिंता करू आपण सर्वांचे निवेदन मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सोबत आहोत सर्वांना निवेदन देणं शक्य नव्हते तरी तर संयुक्त निवेदन आज सुरेंद्रजी नायडू तथा माजी आमदार शसरांजी कोराटे यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोपत आहोत आणि निश्चितच तुमचे सर्व निवेदन या ठिकाणी मार्गी लागतील अशी मी अपेक्षा देतो सर्व निवेदन सर्व निवेदन संयुक्त रूपामध्ये आम्ही साहेबांना दिलेले आहेत आणि जरी कोणाच्या निवेदन राहिलेल्या असतील त्यांनी कृपया या इथं जमा करावे थोड्या वेळानंतर आपले आमदार साहेबांकडे जमा करावे थोड्या वेळानंतर आपण उपमुख्यमंत्री साहेब यांच्या आप हाताखाली ते सर्व